बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की मी काँग्रेस बरोबर कधी जाणार नाही आणि यावेळी उद्धवसाहेब ठाकरेची चूक झाली आणि त्याने काँग्रेसच्या बरोबर सत्ता BJPकडून घेतली आणि ते काही वरस मुख्यमंत्री राहिले. पण लोकांमध्ये फार नाराजगी आहे, कारण बाळासाहेब ठाकरेचा आदर्श त्यांनी सोडलं. दुसरं, शरद पवार साहेब ज्यांनी की राष्ट्रवादी काँग्रेसचं निर्माण केलं, त्यावेळी सोनिया गांधी परदेशातली आहे म्हणून त्याने ते निर्माण केलं होतं आणि त्याने पण आदर्श सोडून आणि आपला जे आहे काँग्रेसबरोबर पण परस्पर युती केली, त्याच्यामुळे जनतामध्ये नाराजगी आहे. आणि भाजप शिवसेनाचं वर जे कार्य आहे ते महाराष्ट्र नाही देशात पण सर्वात बेस्ट आहे. खडकवासला मतदारसंघात Bhimrao Tapkir जे आहे ते निर्वाध निवडून येणार आहे, कारण त्याचं काम आणि त्याचे जे समाजातले रिलेशन आहे आपले मतदारसंघात ते खूप चांगले आहे.